नवरात्रीतील कन्यापूजनाचे महत्त्व. नवरात्रीच्या अष्टमी आणि नवमीच्या दिवशी केल्या जाणाऱ्या कन्यापूजनाला कंजक असेही म्हणतात. या पवित्र दिवशी लहान मुलींना देवीचे स्वरूप मानून त्यांची पूजा केली जाते आणि त्यांच्याकडून सुख, समृद्धी तसेच निरोगी आयुष्याचा आशीर्वाद घेतला जातो. अशी श्रद्धा आहे की देवी स्वरूप असलेल्या या 9 कन्यांचा आशीर्वाद आई दुर्गेची कृपा घेऊन येतो. त्यामुळे नवरात्रीचे व्रत करणारा प्रत्येक साधक अष्टमी किंवा नवमीच्या दिवशी कन्यापूजन अवश्य करतो. कन्यापूजन योग्य विधी विधानाने केल्यास माताचा आशीर्वाद, आईचा आशीर्वाद नक्की प्राप्त होतो. परंतु अनेकदा नकळत लोक काही चुका करतात. अशा परिस्थितीत साधकाला आईची कृपा मिळत नाही. कन्या पूजनाशिवाय नवरात्रीच्या पूजेचे फळ मिळत नाही. म्हणून कन्यापूजनाची योग्य पद्धत जाणून घेऊया. कन्याच्या वयाचे महत्त्व. 2 वर्षाच्या कन्येची पूजा केल्यास घरातून दारिद्र्य दूर होते. 3 वर्षाच्या कन्येला त्रिमूर्ती मानले जाते. त्रिमूर्तीच्या पूजनाने घरात धन धान्य भरलेले राहते आणि कुटुंबात सुख, शांती व समृद्धी टिकून राहते. 4 वर्षाच्या कन्येला कल्याणी मानले जाते. तिची पूजा केल्याने घर परिवाराचे कल्याण होते. 5 वर्षाच्या कन्येला रोहिणी मानले जाते. शास्त्रामध्ये उल्लेख आहे की रोहिणीच्या पूजनाने आजारपण दूर होतात. 6 वर्षाच्या कन्येला कालिका मानले गेले आहे. कालिका रूपाची पूजा अर्चा केल्याने विद्या आणि राजयोग प्राप्त होतो. 7 वर्षाच्या कन्या चंडिका स्वरूप असतात. त्यांची पूजा केल्याने धन आणि ऐश्वर प्राप्त होते. 8 वर्षाच्या कन्या शांभवी म्हणून ओळखल्या जातात. त्यांच्या पूजेने कोणत्याही प्रकारच्या वादामध्ये विजय मिळतो. 9 वर्षाच्या कन्या दुर्गा स्वरूप असतात. त्यांची पूजा केल्याने शत्रुपक्ष पराजित होतो. 10 वर्षाच्या कन्या सुभद्रा स्वरूप असतात. सुभद्रा आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. कन्या पूजनविधी. अष्टमीच्या दिवशी कन्या पूजनासाठी सकाळी स्नान करून भगवान गणेश आणि माता महागौरी यांची पूजा करावी. देवी स्वरूप 9 कन्या, कमीत कमी 9 आणि एक लहान मुलगा बटूक म्हणून शक्य नसल्यास आपल्या क्षमतेनुसार घरी आदराने आमंत्रित करावे आणि त्यांना सन्मानाने आसनावर बसवावे. सर्वप्रथम शुद्ध पाण्याने कन्यांचे पाय धुवावेत. असे केल्याने व्यक्तीच्या पापांचे शमन होते, पापे नष्ट होतात. पाय धुतल्यानंतर कन्यांना टिळा लावावा आणि त्यांना व्यवस्थित पंक्तिबद्ध एका ओळीत बसवावे. कन्याच्या हातात रक्षासूत्र, पवित्र धागा बांधावा आणि त्यांच्या चरणावर पुष्प, फुले अर्पण करावे. यानंतर 9 ताटात कन्यांना पुरी, हलवा, चणे इत्यादी पदार्थ श्रद्धेने वाढावेत. भोजन झाल्यावर कन्यांना मिठाई आणि प्रसाद द्यावा आणि आपल्या क्षमतेनुसार द्रव्य, पैसे, वस्त्र इत्यादींचे दान करावे. कन्यांच्या भोजन समाप्तीनंतर त्यांना देवीचे स्वरूप मानून त्यांची आरती करावी आणि त्यांच्या चरणांना स्पर्श करून आशीर्वाद घ्यावा. शेवटी या सर्व कन्यांना आदराने दारापर्यंत आणि शक्य असल्यास त्यांच्या घरापर्यंत जाऊन निरोप, विदा द्यायला विसरू नये. जिथे स्त्रियांची पूजा होते तिथे देव वास करतात. श्री स्वामी समर्थ.